Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सुरुवात करूया मित्रांनो पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या दिनविशेषपासूनच. आजचा दिवस, आज अकरा फेब्रुवारी, आजचा दिवस हा आंतरराष्ट्रीय महिला वैज्ञानिक दिन म्हणून तो सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो, ज्याची सुरुवात संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने दोन हजार पंधरामध्ये करण्यात आली होती. म्हणजे महिलांचा अधिकाधिक विज्ञान या क्षेत्रात सहभाग वाढावा आणि याकरिता त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि त्याचबरोबर पुरुषांच्या तुलनेमध्ये जर पाहायला गेलं म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानात त्या ठिकाणी महिलांची संख्या तुलनेने कमी भासल्याच्या कारणास्तव या ठिकाणी मुख्य उद्देश जो आहे या दिनाचा, म्हणजेच या आंतरराष्ट्रीय महिला वैज्ञानिक दिनाचा, तो त्यात महिलांचा अधिकाधिक सहभाग वाढावा याकरिता. आणि बऱ्याच प्रमाणात आपण पाहतोय अनेक ठिकाणी महिलांनी क्रांती देखील करत या क्षेत्रात दमदार पाऊल टाकत त्या प्रत्येक भागामध्ये जसे यशस्वी आहेतच, मात्र संख्ये ज्या संख्या जी आहे ती वाढावी या उद्देशानेच या दिनाची घोषणा, महत्त्वपूर्ण दिनाची घोषणा संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा या वर्षी करण्यात आलेली होती. तर जाणून घेऊ आपण या दिनविशेषमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणून आपण याबद्दलची माहिती. येस, पुन्हा एकदा शुभप्रभात, गुड मॉर्निंग, सर्वांचं सहर्ष स्वागत. येस, अश्विनी बिक्कड, स्वागत आहे तुमचं. तर या महत्त्वपूर्ण दिनविशेष बद्दलची माहिती सुरुवातीला आपण नोट करून घेऊया. आंतरराष्ट्रीय महिला वैज्ञानिक दिन दरवर्षी स्वागत आहे तुमचं अकरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंग तसेच मॅथ या क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवणे, त्यांना समान संधी देणे आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, मागे एका परीक्षेमध्ये लक्षात घ्या, एक महत्त्वाचा टॉपिक म्हणून आपण आपल्याला हा क्वेश्चन विचारल्याचं दिसून येतं, महिला वैज्ञानिक दिन म्हणून. ओके, महत्त्वाचा दिन विशेष पुन्हा एकदा तो विचारण्याची दाट शक्यता म्हणू शकतो आपण, त्यामुळे लक्षात ठेवायचा आहे हा दिवस अकरा फेब अकरा फेब्रुवारी हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला वैज्ञानिक दिन. संयुक्त राष्ट्राने दोन हजार पंधरा मध्ये या दिनाची घोषणा केली होती. विज्ञान आणि संशोधनाच्या प्रवाहात मुलींना व महिलांना प्रवृत्त करणे आणि लैंगिक भेदभाव नष्ट करणे. बावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने अकरा फेब्रुवारी हा दिवस साजरा करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता आणि त्यानुसार हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला अकरा फेबला. एक महत्त्वपूर्ण माहिती म्हणून दिनविशेष बद्दल आंतरराष्ट्रीय महिला वैज्ञानिक दिनाविषयीची शॉर्टमध्ये आपण महत्वाची माहिती या ठिकाणी नोट केलेली आहे. यानंतर दुसरीकडे वीरभद्रन रामनाथन हे भारतीय वंशाचे व्यक्ती ज्यांना नुकताच क्रॅफोर्ड पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. या ठिकाणी ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये या पुरस्काराची सुरुवात, ऐंशी दशकात या पुरस्काराची सुरुवात आपल्याला झाल्याचं दिसून येतं. काय हा पुरस्कार आहे? तर थोडक्यात विज्ञान या क्षेत्रात बहुमूल्य योगदान देणाऱ्या व्यक्तींना जे नोबेल पारितोषिकापासून वंचित आहेत, समजा ते पारितोषिक मिळू शकले नाहीत, मात्र विज्ञान क्षेत्रात म्हणजे त्यांनी क्रांती केलेली आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावले असतील अथवा त्या ठिकाणी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचा आढावा घेऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांना या क्रेफोर्ड पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. त्याचमध्ये वीरभद्रन रामनाथन जे भारतीय वंशाचे व्यक्ती आहेत त्यांना नुकताच हा पुरस्कार जाहीर झालेला असल्या कारणाने आपण त्यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊ, त्यांच्या कार्याचा आढावा आणि या पुरस्काराबद्दलची पार्श्वभूमी थोडक्यात माहिती आपण नोट करून घेऊ. क्रॅफोर्ड हे कुटुंब आहे जे क्रॅफोर्ड पती आणि पत्नी या दोघांनी मिळून या पुरस्काराची सुरुवात त्या ठिकाणी केलेली होती. आणि पुन्हा एकदा सांगायचं म्हणजेच की नोबेल पुरस्काराच्या समतुल्य हा पुरस्कार त्या ठिकाणी मानला जातो आणि ज्या व्यक्तींना नोबेल पुरस्कार देण्यात आलेला नाही समजा, तर अशा व्यक्तींना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. तर वीरभद्रन रामनाथन यांच्या कार्याचा गौरव नुकताच करण्यात आलेला असून आंतरराष्ट्रीय सन्मान त्या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे भारतीय वंशाचे व्यक्ती असल्या कारणाने. तर यांच्याविषयीची माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात घेऊया. तर जाणून घेऊ अधिकची माहिती या पुरस्काराबद्दल. क्रॅफोर्ड अवॉर्ड नुकताच तो त्यांना दोन हजार सव्वीसचा हा पुरस्कार जाहीर झाला असल्या कारणाने भारतीय वंशाचे प्रतिष्ठित हवामानशास्त्रज्ञ वीरभद्रन रामनाथन यांना दोन हजार सव्वीसचा प्रतिष्ठेचा क्रॅफोर्ड पुरस्कार जाहीर झाला. हवामान बदलावर, विशेषतः हरितगृह वायूंच्या प्रभावावर त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण संशोधनासाठी, कशाकरिता हे महत्त्वाचं लक्षात घ्या, कारण विधानात्मक स्वरूपात प्रश्न विचारत असताना हा पुरस्कार, पुरस्काराबद्दलची माहिती आणि व्यक्तींचं नाव ज्यांना तो जाहीर झाला भारतीय वंशाचे असल्या कारणाने याबद्दलची माहिती पहिल्या टप्प्यात आपण घेतोच. मात्र त्यांचं जे काही संशोधन असेल, त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे, ज्यात योगदान दिलेलं आहे, त्याकरिता त्याबद्दलची माहिती असावी, याकरिता हा पॉईंट इथे महत्त्वपूर्ण ठरतो. तर हवामान बदलावर विशेषतः हरितगृह वायूंच्या प्रभावावर त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण संशोधनासाठी Royal Swedish Academy of Sciences त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. हा पुरस्कार भूविज्ञानाचा नोबेल पुरस्कार देखील मानला जातो. रामनाथन यांनी क्लोरोफॉर्म्स कार्बन क्लोरोफ्लोरोकार्बन्स आणि एरोसोलच्या हवामान बदलावरील परिणामांचा सॉरी या बदलावरील परिणामांचा अभ्यास केला, ज्याचा उपयोग ग्लोबल वॉर्मिंग समजून घेण्यासाठी व रोखण्यासाठी झाला आहे. या पुरस्कारासोबत आठ दशलक्ष स्वीडिश क्रोन म्हणजेच सुमारे आठ कोटी रोख रक्कम त्या ठिकाणी या पुरस्काराच्या सोबत दिली जाते.
वीरभद्रन रामनाथन हे जागतिक स्तरावर हवामान विज्ञानातील एक प्रमुख व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांच्या कार्याने पर्यावरण धोरणांना दिशा दिली आहे. क्रॅफोर्ड पुरस्कार, हा क्रॅफोर्ड प्राईज जो आहे तर Royal Swedish Academy of Sciences तर्फे प्रदान केला जाणारा एक प्रतिष्ठित वार्षिक विज्ञान पुरस्कार आहे. त्यात भारतीय वंशाच्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला गेला असल्या कारणाने थोडंसं आपल्याला या ठिकाणी लक्ष वेधावं लागणार आहे, म्हणजे परीक्षेकरिता ते महत्त्वपूर्ण असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो, मात्र याच्या नोंद घेणं आवश्यकता नाहीये, कारण बाकीच्या बाहेरच्या व्यक्तींना जो पुरस्कार मिळाला जातो त्यावेळेस क्वचितच परीक्षेत प्रश्न अपेक्षित असतो. परंतु आता भारतीय व्यक्ती, भारतीय वंशाचे व्यक्ती वीरभद्रन रामनाथन यांना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असल्या कारणाने त्याला आता महत्त्व प्राप्त झालं असं म्हणून आपण परीक्षेकरिता. एकोणीसशे ऐंशी मध्ये स्वीडिश उद्योगपती होल्गर क्रॅफोर्ड आणि त्यांची पत्नी ॲना ग्रेटा क्रॅफोर्ड यांनी या पुरस्काराची सुरुवात केलेली आहे, स्थापना केलेली आहे. उद्देश काय, तर नोबेल पारितोषिकांमध्ये समाविष्ट नसलेल्या विज्ञान शाखांमधील उत्कृष्ट कामगिरीला, जसं की मग खगोलशास्त्र असेल, गणित, जिओ जिओसायन्स किंवा बायोसायन्स यामध्ये त्यांनी केलेल्या कामाला प्रोत्साहन देणे याकरिता या पुरस्काराने क्रेफोर्ड त्यांच्या नावानिशी हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. तर एक महत्वाची माहिती म्हणून आपण थोडक्यात आणि परीक्षेकरिता महत्वाचा पुरस्कार नोट करायचा आहे सर्वांनी. याचबरोबर नुकतंच जर्मनी, नेक्स्ट टॉपिक असेल या पुरस्कारानंतर, जर्मनी या ठिकाणी झालेल्या बायोफॅक या दोन हजार सव्वीस मध्ये भारताला वर्षातील सर्वोत्तम देश म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आणखी एक सन्मान भारताचा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो आणि त्याच कारणास्तव हा एक परत परीक्षेकरिता आणखीन एक I am P topic म्हणून याची नोंद करू शकता. तर जर्मनी या ठिकाणी नुकत्याच झालेल्या बायोफेक दोन हजार बायोफॅक दोन हजार सव्वीस मध्ये भारत हा एक सर्वोत्कृष्ट देश म्हणून तिथे भारताला घोषित करण्यात आलेला आहे. जाणून घेऊ या टॉपिक बद्दल अधिकचे पॉइंट्स जे महत्वपूर्ण असतील परीक्षेकरिता. जर्मनीमध्ये नुरिमबर्ग या ठिकाणी दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान आयोजित बायोफॅक दोन हजार सव्वीस या सेंद्रिय उत्पादनांसाठीच्या जगातील अग्रणी व्यापार प्रदर्शनात भारताला वर्षातील सर्वोत्तम देश म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. कशाकरिता? सेंद्रिय उत्पादनासाठीच आहे हे. त्यात भारत सर्वोत्तम देश म्हणून त्याच्या लो नावलौकिक त्या ठिकाणी झालेला आहे. बायोफॅक दोन हजार सव्वीस मधील भारताचा सहभाग केंद्र सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण या प्राधिकरणाने म्हणजेच अपेडाने आयोजित केला असून यामध्ये भारताचा प्रमुख आणि उच्च प्रभाव साधणारा सहभाग दिसून येईल. भारताच्या सहभागामुळे देशाचा समृद्ध कृषी वारसा अधोरेखित होईल आणि सेंद्रिय उत्पादनांचा एक जागतिक वितरक म्हणून भारताचे सामर्थ्य त्या ठिकाणी दिसून येईल. बायोफॅक जर्मनी हे जगातील सर्वात मोठे आणि प्रभावशाली प्रदर्शन असून ते केवळ सेंद्रिय अन्न आणि कृषी उत्पादनांसाठी ते समर्पित आहे. बायोफॅक टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा सहभाग या आधीच्या आवृत्तीच्या तुलनेत अधिक मोठ्या प्रमाणात असेल, ज्यामधून भारतीय सेंद्रिय उत्पादनांची दिवसेंदिवस वाढणारी निर्यात, सेंद्रिय उत्पादनांची जागतिक स्तरावर वाढणारी मागणी, तसेच निर्यातदार संस्था आणि शेतकरी उत्पादक संघटना यांच्या वाढत्या सहभागाचं प्रतिबिंब दिसते. चौदा वर्षांच्या कालावधीनंतर भारतातील सेंद्रिय शेती क्षेत्र पुन्हा एकदा बायोफॅक दोन हजार सव्वीस मध्ये केंद्रस्थानी येण्यास सज्ज देखील आहे. अपेडाद्वारे स्थापन केलेल्या इंडिया कंट्री पॅव्हिलियन एक एक हजार चौ चौऱ्याहत्तर चौरस मीटर क्षेत्रफळाचा असेल आणि यात सदुसष्ट सह प्रदर्शक असतील, ज्यात सेंद्रिय उत्पादनांचे निर्यातदार, शेतकरी उत्पादक संघटना, सहकारी संस्था, सेंद्रिय प्रयोगशाळा, राज्य सरकारी संस्था, कम्युनिटी बोर्ड यांचा समावेश असणार आहे. या दालनात तांदूळ, तेलबिया, औषधी वनस्पती, मसाले, डाळी, काजू, आले, त्यानंतर हळद, मोठी वेलची, दालचिनी, आंबा प्युरी आणि आवश्यक तेल यासारख्या विविध प्रकारच्या सेंद्रिय उत्पादनांचे प्रदर्शन देखील केले जाईल. वीस पेक्षा अधिक राज्य, केंद्रशासित प्रदेशांमधील निर्यातदार या भारतीय पॅव्हेलियनमध्ये भाग घेत असून यातून देशाच्या वैविध्यपूर्ण कृषी संस्कृतीचे आणि प्रादेशिक विविधतेचे दर्शन घडते. शिवाय भारतातील वारसा असलेल्या तांदळांच्या जातींची माहिती दूरवर पोहोचावी या दृष्टीने इंद्रायणी तांदूळ असेल, त्यानंतर नवारा राईस असेल किंवा गोविंदभोग तांदूळ, हे जे आपल्याला तांदळाच्या म्हणजे सर्व जाती माहिती, लाल तांदूळ चे खाऊ म्हणजे काळा तांदूळ, या पाच जी I tag असलेल्या तांदळाच्या जाती पर्यटकांना त्या ठिकाणी दिल्या जातील. एक महत्वपूर्ण माहितीनंतर मित्रांनो स्टार्ट करूया प्रश्न उत्तराच्या भागात. आजच्या भागात इकॉनॉमिक्स या विषयाचे प्रश्न उत्तरे असतील, चालू घडामोडी, हिस्ट्री आणि कालच्या भागात पॉलिटी. अशा प्रकारे आपण ते प्रश्न उत्तरे जाणून घेतलेली होती. यानंतर अर्थशास्त्र या विषयाचे प्रश्न उत्तरे. तर जाणून घेऊ आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. भारतातील कोणत्या नामांकित लोकसंख्या विषयक तज्ज्ञाने अतिशय परखडपणे असे मत मांडले आहे की कुटुंब नियोजनाविषयी मतभेद व्यक्त करणे सोपे आहे, परंतु या कार्यक्रमाची प्रत्यक्ष अंमलबजावणी अनेक प्रकारच्या अडथळ्यांनी अडथळ्यांयुक्त आहे? व्ही एम दांडेकर, माल्थस, तेंडुलकर का एस चंद्रशेखर? प्रश्न क्रमांक पहिला. अर्थशास्त्र या विषयाचा आजच्या सेशनचा पहिला प्रश्न. येस, गुड मॉर्निंग, नमस्कार स्वाती टेकाळे, स्वागत आहे. अश्विनी बिक्कड, गुड मॉर्निंग. चला, प्रश्नांची उत्तर द्यावयाचे आहेत. इकॉनॉमिक्स या विषयाचा आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न.
आणि करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, एस चंद्रशेखर. ओके, पहिल्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी नोट करा, पर्याय क्रमांक चार. पाहूया दुसरा प्रश्न. लोकसंख्येची घनता कशा प्रकारे मोजली जाते? दर हेक्टरी, दर चौरस फूट, दर चौरस किलोमीटर, वरीलपैकी कोणतेही नाही. दुसरा प्रश्न. लोकसंख्येची घनता कशा प्रकारे मोजली जाते? आणि योग्य आन्सर असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक तीन, दर चौरस किलोमीटर. येस, अगदी बरोबर. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य आन्सर. यानंतर तिसरा प्रश्न. रिझर्व्ह बँकेच्या संख्यात्मक पद्धतीचा कशाचा पद्धतीत कशाचा समावेश होतो? रिझर्व्ह बँकेच्या संख्यात्मक पद्धतीत कशाचा समावेश होतो असा प्रश्न. आणि पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक, खुल्या बाजारातील कर्जरोख्यांची खरेदी विक्री. यानंतर दुसरा पर्याय बँक रेट, तिसरा आहे पर्याय राखीव निधीचे बदलते प्रमाण आणि चौथा पर्याय वरील सर्व. रिझर्व्ह बँकेच्या संख्यात्मक पद्धतीत कशाचा समावेश होतो? प्रश्न क्रमांक तिसरा. आणि योग्य आन्सर असेल या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार. येस, अश्विनी बिक्कड यांचं पुन्हा एकदा करेक्ट आन्सर, वरील सर्व. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर. वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. प्रश्न क्रमांक चौथा. दोन हजार सोळाची एन के सिंग समिती कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक, बारावा वित्त आयोग, पर्याय क्रमांक दोन, बारावी पंचवार्षिक योजना, पर्याय क्रमांक तीन, चौदावा वित्त आयोग आणि पर्याय क्रमांक चार, वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा. प्रश्न क्रमांक चौथा, इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र या विषयाचा आजच्या सेशनचा चौथा प्रश्न. आणि योग्य आन्सर तर पर्याय क्रमांक चार, सर्वांनी नोट करायचे, वित्तीय जबाबदारी वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा व्यवस्थापन कायदा याशी संबंधित दोन हजार सोळाची एन के सिंग समिती. पर्याय क्रमांक चार. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पुन्हा रिपीट करतो, नोट करायचे, पर्याय क्रमांक चार. यानंतर पाचवा प्रश्न.
भारतातील एकोणीसशे एकोणपन्नास मधील राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक व्ही के आर व्ही राव, पर्याय क्रमांक दोन पी सी महालनोबिस, पर्याय क्रमांक तीन प्राध्यापक डी आर गाडगीळ आणि पर्याय क्रमांक चार पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक पाचवा. काय असेल आन्सर सांगा. पाचवा प्रश्न, V K R V Rao, Mahalanobis, Gadgil, D R D D R Gadgil का पंडित जवाहरलाल नेहरू? योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. एकोणीसशे एकोणपन्नास मधील राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष आणि योग्य आन्सर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल पर्याय क्रमांक, चला सांगा, दोन. अगदी बरोबर, अश्विनी बिक्कड यांचं उत्तर करेक्ट आहे. नोट करू शकता, पी सी महालनोबिस, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट वन, प्रश्न क्रमांक सहावा. अ आणि ब अशी दोन विधानं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. यातनं आपल्याला ओळखायचं योग्य विधान ओळखा, म्हणजे कोणतं विधान योग्य आहे. त्याला पाहूया विधान काय आहेत. अविधान आहे, आधुनिक अर्थव्यवस्था ही पैशावर आधारित आहे. ब विधान आहे, म्हणून देशाचे राष्ट्रीय उत्पन्न हे पैशामध्ये व्यक्त केले जाते. योग्य विधान ओळखा. पर्याय क्रमांक एक अ बरोबर, पर्याय क्रमांक दोन अ आणि म्हणजे फक्त ब बरोबर, सॉरी, आणि पर्याय क्रमांक तीन अ आणि ब दोन्ही म्हणजे योग्य आहेत का, चौथं की दोन्ही नाही म्हणजे किंवा यापैकी नाही काही, असा हा चौथा पर्याय. प्रश्न क्रमांक सहावा. करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. यस, पुन्हा एकदा अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी करेक्ट. दोन्ही विधाने या ठिकाणी दिलेली आहेत ती योग्य आहेत, म्हणूनच आन्सर पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न, कर उत्पन्नाचा समावेश कशामध्ये होतो? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक महसुली जमा, पर्याय क्रमांक दोन भांडवली जमा, पर्याय क्रमांक तीन महसुली खर्च, पर्याय क्रमांक चार भांडवली खर्च. सातवा प्रश्न, कर उत्पन्नाचा समावेश कशामध्ये होतो? चला सांगा काय असेल आन्सर सातवा प्रश्न.
करेक्ट उत्तर या प्रश्नाचं पर्याय क्रमांक तीन, महसुली खर्च. सातवा प्रश्न, करेक्ट आन्सर नोट करा, महसुली खर्च, पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट वन, पुढील प्रश्न, आठवा प्रश्न, भांडवली खर्चात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? अ, ब, क आणि ड अशा स्वरूपात इथे दिलेले आहेत, त्यातून ओळखायचे आपल्याला योग्य पर्याय. अ आहे जमीन व इमारती यावरील खर्च, ब यंत्रसामग्री आणि गुंतवणुकीवरील खर्च, क आहे भागांमधील गुंतवणूक, त्यानंतर ड आहे केंद्र सरकारकडून राज्य सरकारला दिलेली कर्ज. पर्याय क्रमांक एक अ ब क, दुसरा पर्याय ब क आणि ड, तिसरा आहे अ ब ड आणि चौथा पर्याय अ ब क ड. आठवा प्रश्न, काय असेल आन्सर सांगा लवकर. भांडवली खर्चात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो असा हा प्रश्न आहे. आणि स्वाती टेकाडे यांचं उत्तर अगदी बरोबर. नोट करू शकता या प्रश्नाचं योग्य आन्सर पर्याय क्रमांक चार. ओके, अ ब क ड हे सर्वच आहेत, त्या सर्वांचाच भांडवली खर्चात समावेश होतो, म्हणून पर्याय क्रमांक चार करेक्ट आन्सर. नेक्स्ट, नववा प्रश्न, G S T goods and service tax परिषदेला जीएसटी परिषदेला कोणत्या शिफारशी करण्याचा अधिकार आहे? यस, सिद्धू यांचे उत्तर अगदी बरोबर. आठवा प्रश्नाचं चार आन्सर करेक्ट होतं. त्यानंतर नववा प्रश्न, जीएसटी परिषदेला कोणत्या शिफारशी करण्याचा अधिकार आहे? अ, ब आणि क असे तीन यात यातनं ओळखायचं. वस्तू व सेवा कर दर, सूट, किमान पातळी. पर्याय क्रमांक एक फक्त अ, पर्याय क्रमांक दोन फक्त ब, पर्याय क्रमांक तीन अ आणि क, पर्याय क्रमांक चार अ ब क. यस सिद्धू, हॅलो, welcome, स्वागत आहे. जीएसटी परिषदेला कोणत्या शिफारशी करण्याचा अधिकार आहे? नववा प्रश्न आणि करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर वस्तू व सेवा कर दर च्याबद्दलचा अधिकार, या सूट आणि किमान पातळी सर्वच. अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी बरोबर, अ ब आणि क, अ ब क तिन्ही आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. अश्विनी यांचं उत्तर करेक्ट आहे. नेक्स्ट आणि लास्ट वन, शेवटचा प्रश्न. यस, राणी वाघमोड यांचे उत्तर अगदी बरोबर. शेवटचा प्रश्न आजच्या सेशनचा, परिपक्वता कालावधीत परतफेड करण्याचे आश्वासन देऊन सरकारने प्रस्तुत केलेल्या कर्जाचे साधन म्हणजेच काय होय?
दहावा प्रश्न. यस रोहित, it's Rohit यांचे उत्तर अगदी बरोबर होतं लास्ट क्वेश्चनचं. यानंतर आता आपला चौथा प्रश्न सुरू आहे. क्वेश्चन मी पुन्हा एकदा रिपीट करतो. परिपक्वता कालावधीत परतफेड करण्याचे आश्वासन देऊन सरकारने प्रस्तुत केलेल्या कर्जाचे साधन म्हणजेच काय? वचनपत्रे, व्युत्पन्न, व्यापारी बिले का सरकारी रोखे? लास्ट वन, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. सांगा आन्सर काय असेल? पर्याय फक्त परत एक वेळेस रिपीट करतो. वचनपत्रे, व्युत्पन्न, व्यापारी बिले आणि सरकारी रोखे. आणि योग्य आन्सर पर्याय क्रमांक चार, अगदी बरोबर. सर्वांचा आन्सर या ठिकाणी करेक्ट आहे. अश्विनी, राणी वाघमोड, स्वाती, त्यानंतर सिद्धू. यस, सरकारी रोखे, पर्याय क्रमांक चार. चला तर प्रश्न उत्तरानंतर मित्रांनो आजच्या भागात इथेच थांबूया. उद्याच्या भागात भूगोल, जॉग्राफी या विषयाचे दहा प्रश्न असतील आणि सोबतच लेटेस्ट वृत्तवेध चालू घडामोडीचा आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. तर भेटूया उद्याच्या भागात आपल्या नियोजित वेळेत ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. थांबूया इथेच. Thank you so much.